सेमीफायनलसाठी चार संघ ठरले, या ठिकाणी होणार सामने. तर सेमीफायनल फायनलचे सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल महत्त्वाच्या सामन्यामध्ये भारताच्या टीमने न्यूझीलंडचा पराभव केला आणि भारताची टीम सेमीफायनलसाठी पात्र ठरलेली आहे. तर याआधीच ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका या तीन टीमा सेमीफायनलसाठी पात्र ठरलेल्या होत्या. तर आता भारताची टीम देखील सेमीफायनलसाठी पात्र ठरलेली आहे. आता चार टीमा सेमीफायनलसाठी पात्र ठरलेल्या आहेत आणि न्यूझीलंड, श्रीलंका, बांगलादेश आणि पाकिस्तान या चार टीमा सेमीफायनलमधून बाहेर पडलेल्या आहेत. तर आता पाकिस्तान बाहेर झाल्यामुळे मित्रांनो, पाकिस्तान भारतामध्ये खेळण्यास येणार नसल्यामुळे पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकामध्ये खेळवले जात होते. तर आता पाकिस्तानच बाहेर झालेला आहे, त्यामुळे श्रीलंकेचा प्रश्नच येत नाही. तर आता सर्व सामने भारतामध्ये होणार आहेत. तर सेमीफायनलचा पहिला सामना गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. हा सामना एकोणतीस ऑक्टोबर रोजी खेळला जाणार आहे. तर तीस ऑक्टोबर रोजी सेमीफायनलचा दुसरा सामना नवी मुंबई या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि फायनल सामना देखील नवी मुंबईमध्ये होणार असल्याची चर्चा आहे. तर अजून कोणाकोणामध्ये सेमीफायनलचे सामने होणार हे अजून स्पष्ट झालेले नाही, कारण अजून चार सामने शिल्लक आहेत. तर सेमीफायनल पहिला सामना जी टीम पहिल्या क्रमांकावरती आहे त्या टीमचा पॉईंट टेबलमध्ये चौथ्या क्रमांकाच्या टीमसोबत होणार आहे. तर भारताचा पहिला सेमीफायनल सामना होणार आहे कन्फर्म आहे, परंतु कोणासोबत होणार हे अजून कन्फर्म नाही, कारण भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती आता राहणार आहे. तर दुसरा सेमीफायनल सामना तीस ऑक्टोबर रोजी नवी मुंबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दोन नंब दुसऱ्या क्रमांकाचा आणि तिसऱ्या क्रमांकावरचा, जे पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि जे पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत यांचा सामना दुस दुसरा सेमीफायनल सामना होणार आहे आणि या दोन्हीमधून जो विजयी होईल दोन नोव्हेंबर रोजी फायनलमध्ये भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते दोन संघ फायनलमध्ये भेटतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.